आज राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त लाल महालामध्ये भव्य कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये महिलांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम झाला. सत्कार यासाठी की ज्या प्रकारे राजमातांनी एक जी काही थाप दिली होती त्या थापीमुळं कुठंतरी हे स्वराज्य घडलंय आणि अशी थाप या महाराष्ट्राच्या महिलांवरती देण्याचं काम या समितीकडून केलं जाते. आणि आज 13 वर्ष झाले, 13 वर्षापासून हे काम अनियमितपणे चालू आहे. ही समिती आज आपल्यासोबत आहे. काय सांगाल, हे जे काही कार्यक्रम आज झाला, ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुरस्कार तुम्ही देताय, पुरस्कार यासाठी की एक थाप देताय तुम्ही, जी थाप ही महाराष्ट्र घडवणार आहे, त्या जो काही कार्यक्रम आहे आज 13 वर्ष झालेले आहेत, काय सांगाल?
निश्चितच माझ्या माहितीनुसार जे राजमाता जिजाऊ महोत्सव समिती आहे हे खरं तर खूप मोलाचं कार्य ह्या पुणे शहरामध्ये करत आहे. जी पुण्यनगरी हे बहुत खूप पवित्र भूमी आहे आणि या भूमीचं वास्तविक पाहता राजमाता जिजाऊ महोत्सव समिती हे खूप चांगलं काम करत आहे आणि ज्या महिलांना पुरस्कार दिला या खूप तळागाळातील महिलांना पुरस्कार दिला आहे. कुणी शिक्षक आहे, कुणी महापालिकेचे कर्मचारी आहे, कुणी पोलीस कर्मचारी आहे आणि त्यांनी वास्तविक खरं काम चांगलं केले. अशा लोकांना या संस्थेने पुरस्कार देऊन गौरवलं, त्यांना शाबासकी थाप दिली. खरं तर त्यांचं मी राजमाता जिजाऊ महोत्सव समितीचं मनापासून आभार व्यक्त करतो.
नाही, कायम आपला कर्तृत्ववान महिला असेल किंवा आदर्श माता असेल, त्यांनी केलेले कष्ट कुठेतरी गौरवण्यात आले पाहिजे की कुठं कुठं त्यांचा सन्मान झाला पाहिजे. त्यामुळे समितीतर्फे गेले ते 13 वर्ष राजमाता जिजाऊ जन्मोत्सव समितीतर्फे 13 वर्ष आम्ही सातत्याने हे कार्यक्रम घेत असतो. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा किंवा चित्रकला स्पर्धा शिवजयंतीनिमित्त आम्ही घेत असतो. वधूवर मेळावे आम्ही घेत असतो आणि अपंग वगैरे महिलांना आम्ही कायम सहकार्य करत असतो या समितीमार्फत. असं आमचं हे काम वर्षभर चालू असतं.
बरोबर, नक्कीच.
हो, नक्कीच, कारण हा तुमची माझी हिंदवी स्वराज्यामध्ये जन्मलेल्या प्रत्येकाची आई आणि ज्याचं नाव घेतलं तरी शरीरातल्या रक्ताचा एक एक अणुरेणू उसळून जातो असा तुमचा माझा छत्रपती शिवाजी राजा आणि त्यांचे नातू संभाजी राजे, ज्यांनी प्राणांची आहुती दिली धर्मरक्षणासाठी आणि धर्मवीर झाले. आणि जर अशा मातेच्या नावाने एका मातेला पुरस्कार मिळत असेल तर नक्कीच असं वाटणार की हा पुरस्कार हे परमेश्वराने दिलेलं एक लेणं, एक दागिना आणि एक फार मोठा विश्वास आणि प्रचंड मोठी जबाबदारी आहे. उद्या एखादा राष्ट्रीय पुरस्कार जरी मिळाला, राष्ट्रपतींच्या हस्ते जरी मिळाला, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि आमचं कार्यकर्तृत्व आणि जिजाऊंच्या प्रेरणेने तरी सुद्धा ह्या पुरस्काराची सर दुसऱ्या कोणत्याही पुरस्काराला कधीही येऊ शकणार नाही, कारण ह्या पुरस्कारामध्ये आऊसाहेबांचं नाव आहे.
नक्कीच.
आज जे काही पुरस्कार तुम्ही देताय, एवढं मोलाचं काम तुम्ही करताय, कारण महिला म्हणतायत की राष्ट्रीय पुरस्कार नकोय आम्हाला, त्या पुरस्कारापेक्षा महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे राजमाता जिजाऊ जो काही पुरस्कार आहे, कारण राजमाता जिजाऊंचं नाव आहे. पुरस्कार 13 वर्षापासून तुम्ही देताय.
13 वर्षापासून देतो. याच्या मागचा उद्देश एकच आहे की ज्या जिजाऊंनी महाराष्ट्र घडवला, आता आधुनिक जिजाऊ जे आहेत आता त्यांनी हा पुढचा महाराष्ट्र घडवावा आणि त्यासाठी पुढच्या पिढीला प्रेरणा मिळावी. आता या ताई म्हणाल्या की कौतुकाची थाप मिळाली पाहिजे. आमची थाप नाही, आमचं हे कर्तव्य आहे की अशा ज्या रणरागिणी आहेत, अशा ज्या व्यक्ती आहेत, महिला आहेत, ज्या समाजासाठी इतकं काम करतात पण सगळ्यांना त्या परिचित नाही आहेत, प्रकाशित झालेल्या नाहीत, त्यांचं कर्तृत्व उजळलेलं आहे पण समाजापुढे आलं नाही. हे समाजापुढे येण्यासाठी आमचा हा छोटा प्रयत्न गेली 13 वर्षे चालू आहे. आमचे अध्यक्ष माजी मुकेश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 13 वर्षे काम करतोय आणि आमचा शेवटचा श्वास आहे, ताई म्हणल्याप्रमाणे रक्ताचा थेंब असेपर्यंत हे काम आम्ही करत राहू. आणि या ज्या जिजाऊ आहेत आधुनिक, या पुढच्या येणाऱ्या जिजाऊ, त्या घडण्यासाठी आमचे हे पुरस्कार कायम राहतील. फक्त याचं स्वरूप थोडं बदलत राहील काळानुसार आणि हे काम आम्ही कायम करत राहू.
बरोबर, नक्कीच बघितलं की आपण 13 वर्षापासून एक कार्यक्रम या लाल महालामध्ये पार पाडला जातो. तो कार्यक्रम असा आहे, पुरस्कार देणारे आणि पुरस्कार घेणारे दोन्हीही लोक या कार्यक्रमामध्ये तुम्हाला बघायला भेटतात आणि या पुरस्काराचं फलित आज कार्यक्रमामध्ये बघायला भेटलं. पोलीस अधिकारी असतील, मनपाचे अधिकारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, अशा अनेक महिला आज या कार्यक्रमामध्ये बघायला भेटल्या. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.